असं आहे की मी ऑलरेडी कंटेमची नोटीस महानगरपालिका सग इतर सर्व लोकांना मी पाठवलेली आहे तसंच मी आत्ता नुकताच एक पुन्हा पोलीस कमिशनरलासुद्धा एक कंटेमची नोटीस त्यांना पाठवलेली आहे याचं कारण असं आहे की दोन वेळा आर्ग्युमेंटमध्ये असं आलं की पोलीस बंदोबस्त मिळत नाही म्हणून बिल्डिंग तोडल्या जात नाहीत तर ह्या आत्ता नोटीसमध्ये प्रोसेस माझी पूर्ण संपलेली आहे आणि आत्ता पुढच्या आठवड्यातच मी आ, आता या आव्हान या, याचिका दाखल करतो आहे आणि ह्या पासष्ट इमारती निश्चितपणे तुटणार म्हणजे तुटणार कारण इथे कुठल्याही कारण हा निश्चित कोर्टाचा अपमान झालेला आहे त्यामुळे लोकांवरती सुद्धा ऍक्शन वन आणि बिल्डिंग हे सर्व लॉलीपॉप आहे कोणीच काय करू शकत नाही कायद्यापुढे पुढे कोणाच काय चालू शकत आहेत फक्त इलेक्शन मध्ये आत त्यांना या बिल्डिंग वाचवायच्या आहेत आणि नंतर हे तोडणार अशी कुठलीच प्रोसिजर नाही कायद्यामध्ये का बिल्डिंग वाचू शकतील बिल्डिंग ह्या निश्चित तुटल्या जातील कधी आता पुढच्या आठवड्यात जाणार कारण माझी नोटीसची प्रोसिजर पूर्ण झालेली आहे माझा ड्राफ्ट सुद्धा रेडी आहे आणि पुढच्या डोऱ्यात मी माझी अवमान याचिका दाखल करतोय